कर्जत तालुक्यातील कुंडलज गावामध्ये एक असं गणेशाचं मंदिर आहे जिथे तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. इच्छापूर्ती करणारा बाप्पा म्हणून या मंदिराचे नावलौकिक पंचक्रोशीत आहे. दरवर्षी चतुर्थी, संकष्टी चतुर्दशी असे दिवस मंदिर संस्थान अतिशय जल्लोषात साजरे करतात. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमास पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. गेली पंधरा वर्ष सातत्याने भजन कीर्तनासारखे स्तुत्य उपक्रम मंदिर संस्थानातर्फे राबवले जातात. यावर्षी इथल्या आरतीचा मान तसेच महाप्रसाद देण्याचे भाग्य मोतीराम दळवी यांचे सुपुत्र प्रवीण दळवी यांना लाभला. प्रवीण दळवी हे कर्जत तालुक्यातील एक मोठे उद्योजक असून बारणे गावातील रहिवासी आहेत.
तर आज या ठिकाणी आपले श्री गणेश देवस्थान कुंडलज या ठिकाणी जवळजवळ आज पंधरा वर्ष झाली आपण संकष्टी चतुर्थी आयोजित करतो आणि या आयोजन करताना आपल्याला खूप चांगलं असं आम्हाला भाग्य लागलं गाववाल्यांना की हजार ते पंधराशे लोक दर चतुर्थीला येऊन इथे जेवणाचा आस्वाद घेतात. महाप्रसाद लाभ घेऊन खूप छान वाटतं आम्हाला गाववाल्यांना सुद्धा. तर आज आपलं हे पंधरावा वर्ष चालू आहे आणि आज आपल्याला जो महाप्रसाद दिला आहे ते आपले प्रवीण दळवी आणि अंकुश दादा मुने बारणे यांनी आपल्याला हा महाप्रसाद दिला आहे. तर मी मंदिराच्या वतीने अशी सुद्धा विनंती करेल, पुढील नऊ दहा चतुर्थी तर आपल्या बुक आहेत, तर कोणाला बुक करायचं असेल तर मंदिराशी संपर्क साधा आणि खूप चांगलं असं नियोजन केलं जातं गाववाल्यांच्या वतीने.
नवसाला पावणारा नवसाला पावणारा श्री गणेश श्री गणेश देवस्थान कुंडलज या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार झालेले जवळजवळ चौदा वर्ष झाले आणि त्यापासून आपण या ठिकाणी संकष्टी चतुर्थीचा कार्यक्रम आयोजित केलो आणि विविध आपल्या भागातून या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करतायत. आज या ठिकाणी श्री प्रवीण दळवी, मोतीराम दळवी यांचे सुपुत्र श्री प्रवीण दळवी आणि अंकुश मिणे यांनी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी आम्ही श्री गणेश तरुण मंडळ कुंडलज यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी होत असलेल्या सर्व प्रत्येक चतुर्थीला जे सर्व अन्नदान होतं त्या सर्व आयोजकांचं, त्या अन्नदात्यांचं आम्ही मनापासून आभार मानतो आणि यापुढे असंच या सर्व अन्नदात्यांचं सहकार्य आमच्या मंडळाला राहील अशी अपेक्षा करतो.